आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
मी माझ्या पक्षाच्या विचारधारेशी बांधील आहे आणि ह्याही आधी आपण गेल्या अनेक निवडणुकांमध्ये माझ्या मुक्ताईनगर मतदारसंघातल्या ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये बघितलं असेल, रक्षाताई वेगळ्या पक्षात आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाचा प्रचार केला आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचा प्रचार केला आहे. म्हणजे जेव्हा माझ्या आई मंदाकिनी ताई या दूध संघाला देखील उभ्या होत्या त्याही वेळेस रक्षाताईंनी त्यांच्या विरोधात प्रचार केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या विचारधारेशी बांधील आहोत. नगरपालिका इलेक्शन असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या असतील, दूध संघाच्या निवडणुका झाल्या असतील, रक्षाताईंनी त्यांच्या पक्षाचं काम केलंय आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम केलंय. हे आधीही झालेलं आहे आणि आत्ताही मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विचारधारेवरती ठाम आहे आणि माझ्या पक्षाचीच प्रचार प्रसार मी करणार आहे आणि माझ्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.